आमच्या सरकारने ही घोषणा केली होती की राज्यातल्या शेतकऱ्यांना पुढच्या तीन वर्षामध्ये आम्ही दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस देऊ आणि याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली होती. दोन हजार सतराला सुरू केलेली योजना ही मध्यंतरीच्या काळात बंद झाली होती. नव्याने पुन्हा दोन हजार तेवीस मध्ये आपण ती सुरू केली आणि केवळ अकरा महिन्यामध्ये नऊ हजार मेगावॅटचे आपण L O A, letter of award हे आज त्या ठिकाणी दिले आहेत. हा एक रेकॉर्ड आहे. डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं नऊ हजार मेगावॅट सोलर जनरेशन देशामध्ये कुठेही झालेलं नाही आणि बहुधा जगामध्ये कुठेही झालेलं नाही. केवळ अकरा महिन्यामध्ये आपण नऊ हजार मेगावॅटचे एल ओ ए दिले आहेत. सगळी टेंडरची प्रोसेस करून रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं आपण हे केलेलं आहे आणि दोन रुपये सत्याऐंशी पैशापासून तर तीन रुपये दहा पैशापर्यंतचे दर आपल्याला मिळाले आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपण जी नॉर्मल वीज त्या ठिकाणी देतो ती साधारणपणे साडेसात रुपयांनी आपल्याला पडते आणि शेतकऱ्यांकडनं आपण दीड रुपये फक्त वसूल करतो. आता तीच वीज साडेसात रुपयाच्या ऐवजी दोन रुपये सत्याऐंशी पैसे ते तीन रुपये दहा पैशात मिळणार आहे आणि दिवसा ती वीज आपल्याला मिळणार आहे. केवळ अकरा महिन्यामध्ये ही प्रोसेस आम्ही पूर्ण केली आहे. पुढचे अठरा महिने हे आम्ही या ठिकाणी त्यांना त्यांचं काम पूर्ण करण्याकरता दिलेले आहेत. आत्ता जे काही आपण लेटर ऑफ अवॉर्ड दिले आहेत याच्यामध्ये एकूण कृषी फीडरपैकी पन्नास टक्के फीडर हे पुढच्या दीड वर्षामध्ये सोलराईज होतील. आता आपण त्याची सेकंड फेज चालू करतोय, ज्या सेकंड फेजमध्ये आता उरलेल्या पन्नास टक्के फीडर्स करता पुन्हा आम्ही टेंडरची प्रोसेस सुरू करतो आणि मग महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल की ज्यामध्ये शंभर टक्के कृषी जी काही वीज निर्मिती आहे ही सोलरवर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म होईल. आणि मला असं वाटतं की याच्यामुळे एकीकडे आपली कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, कारण आज शेतकऱ्यांना जी काही आपल्याला वीज द्यावी लागते त्याच्यावर जी सबसिडी आपण देतो जवळपास तेरा हजार कोटी रुपयाची सबसिडी आपण त्याच्यावर देतो. त्यातली काही सबसिडी ही आपल्या बजेटमधनं येते आणि काही सबसिडी इंडस्ट्रीकडनं आपण घेतो, त्यामुळे इंडस्ट्रीचे रेट देखील वाढतात. पुढच्या दीड वर्षामध्ये इंडस्ट्रीचे रेटही आपल्याला रॅशनलाइज करता येतील आणि आपलं जे काही या ठिकाणी लॉसेस आहेत किंवा आपल्या बजेटमधनं आपल्याला जे काही त्याला सपोर्ट द्यावा लागतोय हा सपोर्ट देखील कमी होईल. आमचा प्रयत्न असा आहे की आपली जी महावितरण कंपनी आहे ही कंपनी आज मोठ्या प्रमाणात तिला लॉसेस येतात, पण ही जी का आपण ॲग्री सोलर कंपनी काढलेली आहे ही कंपनी आणि आता ज्या प्रकारे आपल्याला सगळे रेट्स मिळत आहेत याच्या आधारावर पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये महावितरण कंपनीला नवरत्न कंपनीमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून ही लॉस मेकिंग नाही तर डिव्हिडंड देणारी कंपनी होऊ शकेल, अशा प्रकारची परिस्थिती आम्हाला आणायची आहे. त्याच्याकडे आम्ही वाटचाल केलेली आहे आणि आजच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. चाळीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट यात होणार आहे, पंचवीस हजार जॉब्स यातनं निर्माण होणार आहे आणि एक नवीन इकोसिस्टीम पूर्णपणे सोलरच्या क्षेत्रात या ठिकाणी सुरू होते. आता जसं दुसऱ्या फेजमध्ये आम्ही सोलर फीडर करतो आहोत, तसंच आता महाराष्ट्रातल्या जेवढ्या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स आहेत या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स देखील आम्ही सोलरवर आणण्याचा निर्णय करतो आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने आम्ही येत्या कॅबिनेटमध्ये हा आमचा प्रयत्न आहे की त्याचा प्रस्ताव आणायचा आणि त्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर, आचारसंहितेच्या आधी झालं तर तो प्रयत्न करू, नाहीतर संपल्यानंतर त्याचे टेंडर्स आम्ही रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं त्या ठिकाणी फायनल करून आपल्या एल I scheme देखील या सोलरवर आणू. यामुळे विजेची मोठी बचत होईल, प्रदूषणापासून मोठी मुक्ती मिळेल आणि शेतकऱ्यांना कमी पैशामध्ये रिलायबल अशा प्रकारची पॉवर मिळेल. हे सगळं करत असताना एक अजून मोठा निर्णय आपण घेतला. आत्तापर्यंत आपण शेतकऱ्यांना साधारणपणे जेव्हापासून सोलर पंप देण्याची सुरुवात केली, दीड लाख पंप आतापर्यंत आपण दिले आहेत, पण आता आपण या एकाच वर्षामध्ये आठ लाख सोलर पंप मंजूर करून घेतले आहेत, त्याला निधीचा पुरवठा केलेला आहे. मागेल त्याला सोलर पंप, अर्थात ज्याच्याकडे कनेक्शन आहे त्याला नाही, नवीन डिमांड ज्याची आहे यापैकी मागेल त्याला सोलर पंप आता आम्ही देऊ शकतो या परिस्थितीमध्ये आम्ही आहोत. कारण आता आमची पेड पेंडिंग ही पाच लाख आहे आणि आमच्याकडे आठ लाख सोलर पंप या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे आणि जी अर्धे दिवस रात्रीची वीज शेतकऱ्यांना वापरावी लागते ती आम्ही त्यांना जे काही प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे तीन वर्षात ते पूर्ण आम्ही संपवू. दीड वर्षात पन्नास टक्के शेतकऱ्यांचं रात्रीच्या विजेचं संकट आम्ही संपवून टाकू. वीज कर्मचारी संघटनेशी आज आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये आम्ही जवळपास साडे चौदाशे कोटी रुपयाची वेतनवाढ ही त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे.
ज्याच्यामध्ये पंधरा टक्के बेसिकमध्ये वाढ आणि अलाउन्सेसमध्ये शंभर टक्के वाढ अशा प्रकारची मान्यता आम्ही त्याला दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जे लाईनवर काम करणारे कर्मचारी आहेत, मी आज त्यांना आश्वस्त केलं आहे की त्यांनाही अधिकची वाढ ही देण्याच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ आणि येत्या एक दोन दिवसामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातही चर्चा करून आम्ही निर्णय करणार आहोत.